नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul goat farm YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण कोणत्या जातीच्या शेळ्या कराव्यात हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, नवीन शेळीपालकांच्या मनामध्ये जास्त विचार येतो की आपण कोणत्या शेळीपासून सुरुवात करायला पाहिजे. मित्रांनो, तशात बघायला गेलं तर शेळ्यांच्या भरपूर जाती आहेत. उस्मानाबाद शेळ्या आहे, शिरोही शेळ्या आहेत, बिटल शेळ्या आहेत, संगमनेर शेळ्या आहेत, सोजत शेळ्या आहेत, कोटामधल्या शेळ्या आहेत. तर या शेळ्यांपैकी कोणत्या शेळीला जास्त मार्केट आहे हे नवीन शेळीपालक बघत असतो. तर मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला कोणत्या शेळीला जास्त मार्केट आहे हे बघण्यापेक्षा आपल्या वातावरणामध्ये कोणत्या शेळ्या जास्त प्रमाणात टिकतात हे अगोदर बघायला पाहिजे. तुम्ही शेळीपालनाला सुरुवात करताना मित्रांनो, आपल्या आसपासच्या भागामध्ये कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत हे तुम्ही सुरुवातीला बघा. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सर्वात जास्त उस्मानाबादी शेळीला जास्त महत्त्व आहे. मित्रांनो, माझ्या फार्मवर सध्या गावरान देशी पन्नास शेळ्या आहेत. तर मला पण भरपूर जण म्हणाले की तू शेळ्यामध्ये जातीमध्ये बदल करत नाही का? तर मी त्यांना डायरेक्ट सांगतोय, सध्या तर काही नाही, भविष्यामध्ये बघू. तर मित्रांनो, कसं आहे तर आमच्या भागामध्ये शेळ्या ह्या दुसऱ्या जातीच्या टिकत नाहीत. मित्रांनो, आमच्या फार्मवर दुसऱ्या जातीच्या शेळ्या पण आणून बघितल्या, पण त्या शेळ्या मरून गेल्या. त्यामुळे आम्ही एकच निर्णय घेतला, दुसऱ्या जातीच्या शेळ्या करायच्या नाही म्हणजे नाही. तर आपल्या गावरान शेळ्या ह्या मित्रांनो एक नंबर आहेत. मित्रांनो, आपल्याकडच्या ज्या देशी जातीच्या शेळ्या असतात त्या आपल्या वातावरणात सहज टिकतात. आणि मित्रांनो, या गावरान शेळ्याला मेंटेनन्स खूप कमी आहे आणि शेतकऱ्यांना नफासुद्धा चांगला देतात. मित्रांनो, गावरान शेळ्या म्हणजे काय तर स्थानिक वातावरणात वाढलेल्या नैसर्गिकरित्या जुळवून घेतलेल्या देशी शेळ्या, त्याला गावरान शेळ्या म्हणतात. आपल्या वातावरणामध्ये टिकायला गावरान शेळ्या मित्रांनो खूप जबरदस्त आहेत. या शेळ्यांना देखभाल आणि खर्च खूप कमी प्रमाणात आहे. या शेळ्यांना खूप महागडं असं काय खाद्य वगैरे काय लागत नाही. या शेळ्या आपल्या वातावरणात वातावरणामधल्या असल्यामुळे मित्रांनो या शेळ्या उन्हात, पावसात, थंडीत ही सहज पर सहज राहतात. या शेळ्यांना मित्रांनो रोगप्रतिकारशक्ती जास्त असते, त्यामुळे मृत्यूदरसुद्धा खूप कमी असतो. आणि मित्रांनो, बाकी शेळ्यांच्या तुलनेत या शेळ्या गाभणसुद्धा लवकर राहतात. आणि मित्रांनो, सर्वात महत्व महत्त्वाचे म्हणजे या गावरान शेळ्यांच्या बोकडांना मित्रांनो बाजारात जास्त मागणी आहे. गावरान शेळ्यांच्या मटणाची चव मित्रांनो खूप मस्त आहे.
मित्रांनो, गावरान शेळीपालनाचे फायदे काय काय आहे बघूया. मित्रांनो, भांडवल खूप कमी आहे. सुरुवात दोन तीन शेळ्यापासूनही करू शकता. रोगराई आणि हवामानाचा प्रमाण खूप कमी आहे. चांगला नफा मिळतो. स्थानिक प्रमा स्थानिक बाजारात मटणाला खूप मागणी आहे आणि या शेळ्यांची देखभालही खूप सोपी आहे. मित्रांनो, तुम्ही वेळोवेळी लसीकरण करत चला आणि आपला आपल्या शेळ्यांचा जो गोठा आहे मित्रांनो, तो गोठा स्वच्छ असला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.